कर्तृत्ववान मुख्यमंत्री ज्याने महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेच्या हृदयावर आपला ठसा उमटवला, ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन आपल्या या ठिकाणी होत आहे, भटवाडी नगरीमध्ये होत आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचे स्वागत करूया. अरे कोण आलं रे, कोण आलं? महाराष्ट्र राज्याचे
माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
A Y Remix.
Hello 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 आपण या घाटकोपर नगरीमध्ये महाराष्ट्राच्या इतिहासातील ही पहिलीच वेळ आहे की साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या भटवाडी नगरीमध्ये पहिल्यांदाच आलेले आहेत. साहेब, आमचं भटवाडी नगरीच्या वतीने या विभागाचे सन्माननीय नगरसेवक दीपक बाबा हांडे, सवाशिनीता दीपक बाबा हांडे, सन्माननीय बाबूशेठ साळुंके, सन्माननीय प्रमोदजी साळुंके यांच्या वतीने आपल्या या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे साहेब, अखिल घाटकोपर वारकरी संप्रदायाच्या वतीने आमचे आदरणीय नामदेव शास्त्री महाराज दुधाटे हे आपल्या या ठिकाणी सन्मान करतील. सन्माननीय नामदेव शास्त्री महाराज दुधाटे, हरिभक्त परायण भागवताचार्य हे या ठिकाणी साहेबांचा सत्कार करतील. साहेबांना मी विनंती करतो की साहेब, आमच्या उपस्थित सर्व जनसमुदायाला आपण संबोधित करावं.
छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी बोल बजरंग बोल बजरंग. सगळ्या गोविंदा उत्सवाला आणि गोविंदा पथकांचं मनापासून मी स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे या वर्षीचा उत्साह दांडगा आहे, जोरात उत्साह. गेल्या वर्षापेक्षा या वर्षी डबल उत्साह दिसतो आणि म्हणून आपले सण उत्सव परंपरा आपली संस्कृती वाढवण्याचं जोपासण्याचं काम तुम्ही करताय. खरं म्हणजे विकासाबरोबर कल्याणकारी योजनांबरोबर अशा प्रकारचे सण उत्सव देखील आवश्यक आहे. म्हणून आपलं दोन वर्षापूर्वी सरकार स्थापन झालं त्यावेळेस सगळे सण उत्सव बंद होते. पहिला सण आला तो गोविंदाचा आणि आम्ही तो गोविंदा निर्बंध मुक्त केला. आणि मी पाहिलं त्यावेळेस तरुणांच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहिलं, माझ्या बहिणींच्या चेहऱ्यावरचं, त्यांचं पण गोविंदा आहे महिलांचा, आणि सगळीकडे गोविंदा, रस्त्यावर हंडी फोडताना सगळीकडे एक वेगळा आनंद बघायला मिळाला. शेवटी आम्ही मग नंतर गणपती आले, नवरात्री आली, दसरा आला, दिवाळी आली आणि हे सण उत्सवांचं चक्र सुरू झालं आणि एक वेगळा आनंदोत्सव या राज्यामध्ये आपण पाहायला लागलो. आणि म्हणून दीपक बाबा हंडे, तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो की खरं म्हणजे इथं मी येणार नव्हतो, कारण माझ्या कार्यक्रमात नव्हतं हे. ते दीपक बाबा तिकडे येऊन बसले, गाडीमध्येच बसले, बोले आता का उतरत नाही. आणि मी आलो ते बरं झालं, एवढ्या लोकांना मला भेटता आलं, तुम्हाला तुमचं दर्शन घेता आलं आणि आपल्याशी संवाद साधता आला. अश्विनी ताई आहेत, त्यांचे सर्व बाबूशेठ आहेत, साळुंके आहेत, आपले सगळे लोक आहेत, संतोष बबन साळुंके, बाबूशेठ. आणि म्हणून शेठ लोक नावाने असतात पण मनाने पण शेठ असतात. आणि मग सरकार पण हे देणार सरकार आहे, घेणार नाही. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले का? ज्यांचे आले नाही त्यांचे पण येणार, काळजी करू नका. लोक म्हणाले विरोधक की आता पैसेच येणार नाही, हे फक्त चुनावी घोषणा आहे, चुनावी जुमला आहे. पण तुम्हाला माहित आहे, एकनाथ शिंदे एकदा शब्द दिला की शब्द. आणि म्हणून जसे पैसे खात्यात आले लगे म्हणाले पटापट काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे बाबा, हे सरकार देणार आहे, ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, आता तर दीड हजार रुपये महिना म्हणजे दोन वेळा महिन्याचे आले असतील. आता तुम्ही जर ताकद जास्ती माझ्या बहिणीने दिली तर दीड हजार ते दोन हजार होतील, दोन हजार ते अडीच हजार होतील, अडीच हजार ते तीन हजार होतील, तीन हजार पेक्षाही जास्ती होतील. कारण आमची नियत साफ आहे, सरकार देण्याची वृत्ती आहे, आम्ही घेणारे नाही. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींबरोबर लाडका भाऊ पण आम्ही आणला.
आता बारावी डिप्लोमा डिग्रीला सहा हजार, आठ हजार, दहा हजार महिन्याला प्रशिक्षण भत्ता, स्टायपंड कुठल्याच राज्यात नाही, या तुमच्या आपल्या महाराष्ट्रात पहिल्यांदा देतो. अजून माझ्या बहिणींना तीन गॅस सिलेंडर पण भेटणार आहेत वर्षात मोफत. मुलींचं शिक्षण मोफत केलं आपण, डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हायचं शंभर टक्के सरकार फी भरणार. आणि देवदर्शन यात्रा पण आपण तीर्थदर्शन यात्राही केली, पंढरपूरला पण आपण मोफत जाऊ शकतो. आणि म्हणून हे सगळं करत असताना मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे की जशी लाडकी बहीण दिली तसं सुरक्षित बहीण पण आम्ही देणार. आणि म्हणून माझ्या बहिणीवर अन्याय अत्याचार करणाऱ्याला काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे? चुकीला आणि गुन्हेगाराला माफी नाही. चुकीला माफी, गुन्हेगाराला माफी. सरकार बरोबर बंदोबस्त करणार आहे, तुम्ही काळजी करू नका. यांना आम्ही या ठिकाणी जे आहे फास्ट ट्रॅक कोर्ट केलंय, त्याच्यामध्ये स्पेशल वकील केलाय, स्पेशल कोर्ट केलंय की लवकरच या आरोपीला फासावर चढवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. मला दीपक बाबांनी सांगितलं मगाशी की एक टेकडी आहे, या टेकडीवर पाणी चढत नाही. हा पितामह रामजीनगर, या रामजीनगरवर पाणी गेलं पाहिजे अशी व्यवस्था आपण करू. मी आयुक्तांना सांगतो, जे काय करायचं ते करा, पण पाणी चढून द्यावरती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, आपण या ठिकाणी खंडोबाची टेकडी आहे, जेजुरीच्या अगदी धर्तीवर आपण खंडाळ्याचा जीर्णोद्धार करण्यासाठी आपण फंड उपलब्ध करून दिलेला आहे. धन्यवाद साहेब.
अशी प्रगती केली होय आमच्या ठाणे आणि त्यातलं विशेष करून एकनाथ शिंदे
आपण पुन्हा
विजयी आणि उभी केलेली माणसं आहेत.
साहेबांचा सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे.
हॅलो, काजूपाडा गोविंदा पथक आपण सलामी द्यायचे. काजूपाडा गोविंदा पथक आपण सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना या ठिकाणी सलामी द्यायची आहे. बोल बजरंग बली की.
हा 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 हा, हो हो.
अरे वा, सुंदर काजूपाडा गोविंदा पथक, सुंदर सलामी. कृपया साहेबांना जाण्यासाठी रस्ता करून द्यायचा, कृपया विनंती आहे सर्वांना, कार्यकर्त्यांना.
संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो, सणासाठी राब राबतो, जागल्यामधून जागतो.